मंडळी, आषाढी एकादशी गेल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते श्रावण मासाचे. श्रावण मास सुरू होण्यापूर्वी आषाढ अमावस्या येते. याला दीप अमावस्या असेही म्हणतात किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. यंदा ही तिथी चार ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी दिवे लावून श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी केली जाते. श्रावण महिना पवित्र असल्याने दिव्यांची पूजा या दिवशी केली जाते. या दिवशी रविपुष्प योगाचाही योगायोग तयार होत आहे. या दिवशी लोक झाडांची दिव्यांची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे, तर चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. यंदा पाच ऑगस्टपासून श्रावण मास सुरू होणार आहे. या अमावस्येनंतर पुढील महिनाभर श्रावण मास सुरू होतो. या काळात अनेक जण मांसाहारी पदार्थ खाण्यास टाळतात.